आज आपण बघणार आहे ॲप्लिकेशनवर जे आपण ई रिक्षाचे फॉर्म भरले होते 2023-24मध्ये, त्यांचं स्टेटस कसं चेक करायचं, म्हणजे तुम्हाला कळणार की फॉर्म पेंडिंग आहे की अप्रुव्हल आहे, तेच आज आपण बघणार आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ मन लावून बघा आणि ज्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच व्हिडिओ नवीन नवीन तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला तर आपण बघूया. तर सगळ्यात पहिले तुम्हाला लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार. लिंक दिल्यानंतर सगळ्यात पहिले तुमच्यासमोर असा एक पॉपअप ओपन होणार. या पॉपअप ओपन झाल्यानंतर मला इथे तुमचा जो अर्ज दिला आहे त्याचा इथे तुम्हाला नंबर द्यायचा आहे. मग तुम्ही नंबर दिल्यानंतर तुम्हाला 2 नंबरवर इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि इथे OTP असा OTPवर क्लिक करायचं आहे. OTPवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडं थांबायचं आहे आणि तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP पाठवला जाणार. तो OTP number येणार. तर OTP number आपण खाली यायचं, OTP number इथे असा टाकून द्यायचा. OTP number जर आपण असा टाकला आणि OTP तपासा असं क्लिक या, तर सगळ्यात पहिले ते इथं आपला अर्ज क्रमांक येणार आहे, त्यानंतर मोबाईल नंबर, त्यानंतर आपल्या अर्जाची स्थिती काय आहे. सगळ्यात मेन गोष्ट हेच आहे, अर्जाची स्थिती आपला पेंडिंग आहे की अप्रुव्हल आहे. तर इथं जर तुमचं अप्रुव्हल दाखवत असेल किंवा नेक्स्ट स्लॉट किंवा पेंडिंग किंवा अप्रुव्हल किंवा नेक्स्ट स्लॉट या तीनपैकी एक पण दाखवत असेल, तुमचं जर नेक्स्ट स्लॉट दाखवत असेल तर तुम्हाला काहीच करायचं नाही. पेंडिंग दाखवत असेल तर यामध्ये काही ना काही डॉक्युमेंट वगैरे आणखी पण भरायचे बाकी आहे आणि तुमचं जर अपलोड झालं असेल तर तुम्हाला काही करण्याची गरज नाही आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटस कमेंट, यावर कोणी कमेंट केली का. त्यानंतर ॲप्लिकेशन डेट म्हणजे तुम्ही हा फॉर्म कधी व किती वाजता भरला. त्यानंतर तुमचं फर्स्ट नाव जे पण असणार ते, त्यानंतर लास्ट नेम, जेंडर तुमचं, त्यानंतर तुमची कास्ट कोणची आहे ते पण इथे येणार, त्यानंतर डेट ऑफ बर्थ, त्यानंतर तुमचा ब्लड ग्रुप. आपल्याला इथे मित्रांनो सगळंच दिलं आहे. मॅरिड म्हणजे लग्न झाले का, ID proof, Aadhaar card. आणि तुम्हाला इथून समजा तुम्हाला हे जर सर्व डाउनलोड वगैरे करायचं असेल तर यांनी इथं ऑप्शन पण दिलं आहे, तुम्ही डाउनलोड वगैरे पण करू शकता. आणि सर्व डाउनलोड झालं तर महत्त्वाची दुधे पण आपल्याला इथं काही दिली आहे, तर तुम्ही हे बघा काय म्हणते. योजनेबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी यांनी एक दिली आहे. योजनेबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती इथे भेटून जाईल. नोंदणी करण्यासाठी रजिस्ट्रेशन म्हणजे तुम्हाला जर लिंक पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार, त्या लिंकमधून तुम्ही इथे नोंदणी करू शकता नवीन फॉर्म.
ती ट्रॅक ॲप्लिकेशन, आपली नोंदणी क्रमांक आणि नोंदणी केलेला मोबाईल क्रमांक टाका. त्यानंतर आपल्या मोबाईलवर OTP येणार, तो OTP टाका व आपल्याला आपल्या अर्जाचा मागोवा घेता येईल, म्हणजे आपलं स्टेटस बघता येईल. आणि का म्हणते, निवड झालेल्या लाभार्थ्यांची यादी बघण्यासाठी, म्हणजे तुम्हाला जर तुमच्या जिल्ह्यात यादी बघायची असेल, कोणाकोणाला रिक्षा आली आतापर्यंत, तर तुम्ही हे लिंक टाकू शकता. एवढं तुम्हाला हे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, हे लिंक तुम्ही टाका आणि तुमच्या जिल्ह्यात बघा कोणाकोणाला ई रिक्षा भेटली आहे.